प्रभाग क्रमांक 3 मधील पाणी टंचाई संदर्भात हंडा मोर्चा, नगरसेविका प्रियंकाताई माने यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांचे आंदोलन. प्रभाग क्रमांक 3 मधील अनेक भागांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून पाणी टंचाईची समस्या गंभीर बनली आहे. नागरिकांना पिण्यासाठी सुद्धा पुरेसे पाणी मिळत नसल्यानं नगरसेविका प्रियंकाताई धनंजय माने यांच्या नेतृत्वाखाली महिलांसह स्थानिक नागरिकांनी नाशिक महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढला. पाणी टंचाईनं नागरिक त्रस्त. Saraswati Nagar, Baliram Nagar, Baliraj Nagar, Ashapura society, Zope garden, Hari Om Kapalesh colony, Omkareshwar colony, Manenagar, Gajanan colony, Dattatray Chowk, Chakradhar Nagar, Vrindavan colony यांसह प्रभाग क्रमांक 3 मधील अनेक भागांमध्ये पाणीपुरवठा कमी दाबानं होत आहे. मागील 2 ते 3 महिन्यांपासून अनेक ठिकाणी पाणीच येत नसल्यामुळे नागरिकांना खाजगी टँकर व जारचे पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी व्यर्थ. या समस्येवर तोडगा काढावा म्हणून महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडे अनेकदा तक्रार देण्यात आली. तसेच जलकुंभा आणि फिल्टरेशन प्लांटची पाहणीही करण्यात आली. मात्र संबंधित अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याचं नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. आंदोलनाचा इशारा. नगरसेविका प्रियंकाताई माने यांनी सांगितलंय की प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिक वेळेवर पाणीपट्टी आणि घरपट्टी भरतात, तरी देखील त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागतीये. ही मोठी शोकांतिका आहे. जर त्वरित योग्य उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल. महानगरपालिका आयुक्तांनी दिले तात्काळ कार्यवाहीचे आदेश. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री मॅडम यांनी आंदोलनकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आदेश दिले.
गेल्या 1.5 वर्षापासून प्रभाग क्रमांक 3 मधील सरस्वती नगर असेल, बलराम नगर असेल, बळीराज नगर असेल, आशापुरा सोसायटी असेल, ओंकारेश्वर कॉलनी असेल, हरिओम कपालेश कॉलनी असेल, मानेनगर असेल, गजानन कॉलनी असेल, औदुंबर नगर असेल, साईनगर असेल, या समस्त परिसरामध्ये पाण्याची इतकी बिकट परिस्थिती झाली की प्रभागातील नागरिकांना खाली 100 लिटर सुद्धा पाणी येत नाही. एवढ्या प्रत्यक्ष तिथं जाऊन आम्ही त्याचं सर्व बघितलं, पण कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये सोल्युशन निघालं नाही, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं ती अडचण दूर झाली नाही. त्याच्यामुळं आज आम्ही हंडा मोर्चा हा आयुक्त कार्यालय, आयुक्त मॅडम यांना आम्ही एक 3 दिवसापूर्वी मेसेज पण केला होता की मॅडम आमच्या प्रभागात अशी अशी परिस्थिती आहे आणि मॅडमांना तो मेसेज पाठवल्यानंतर आज आम्ही प्रभागातील सर्व नागरिक, माझ्या मिसेस त्या प्रभागाच्या नगरसेविका प्रियंका माने त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रभागातील महिला भगिनींना घेऊन आज हंडा मोर्चा हा नाशिक महानगरपालिका आयुक्त कार्यालयावर आणला. आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आयुक्त मॅडमांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करू असं आता आश्वासित केलेलं आहे. जर हा लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही इथंही करू आणि रोड जाम करून टाकू. या पद्धतीने आम्ही आज हा इशारा
भाऊ, आपण सत्ताधारी असताना आपल्याला मोर्चा आणावा लागतो, विरोधक.
3मध्ये आज आमचं प्रभाग क्रमांक 3मध्ये राजीव गांधी भवनला आयुक्त मॅडम, खत्री मॅडम असतील यांना आम्ही आज निवेदन दिलेलं होतं की आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार. अनेक वर्षापासून आम्ही पाण्याचा पाठपुरावा करतोय. नवीन टाकी झाली तिथलं पत्र दिलेलं आहे, तिथलं पाणी पुरवठा चालू करण्यास सांगितलं आहे. पण आमच्या नागरिकांचे असे हाल आहे का आज प्यायला सुद्धा जार विकत आणताय, अक्षरशः बिसलरीची बॉक्स आणताय, पाणी नाही. घरपट्ट्याला पाणीपट्टी असेल, पाणीपट्टी सगळे लोक आमच्या प्रभाग 3 मधले भरताय, ऑनलाईन असेल असे भरताय, पण त्यांना पाण्याचं जर पाणी मिळत नसेल तर मग आम्हाला हंडा मोर्चा आज आम्ही मानेनगरमधून तर राजीव गांधी भवनला सगळ्या माझ्या भगिनी, सगळ्या ज्येष्ठ नागरिक असतील, आज आम्ही इथं आज आयुक्त मॅडम असतील यांना आज हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहे. अनेक वेळा सकाळी पहाटे 5 वाजता सुद्धा टाकीवर जाऊन गेलो असतील तेव्हा सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केले असतील, पाठपुरावा वर्षापासून करतो पण काही समस्या आमच्या सुटलेल्या नाही. आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन राजीव गांधी भवनला आलो आणि आयुक्त मॅडमला सांगितलंय आता आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर ठीक, नाही तर आम्ही परत आंदोलन काढू आणि परत राजीव गांधी भवनला हंडा घेऊन मोर्चा घेऊन येऊ. पण आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार पण जाणार नाही, हे आम्ही असं हे करतो. म्हणजे इथं आज हे ग्वाही देतो. आज आम्ही आज रिटर्न चाललोय. आम्ही आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही आज इथं परत येणार आणि आमच्या पाण्यासाठी आम्ही भांडणार.
मोर्चा करणार.
आज आम्हाला पाण्याचा अधिकार आमच्या लेडीजला आहे आणि तो पाणी आम्हाला मिळालाच पाहिजे.
दूर झाली नाही. त्याच्यामुळं आज आम्ही हंडा मोर्चा हा आयुक्त कार्यालय, आयुक्त मॅडम यांना आम्ही एक 3 दिवसापूर्वी मेसेज पण केला होता की मॅडम आमच्या प्रभागात अशी अशी परिस्थिती आहे आणि मॅडमांना तो मेसेज पाठवल्यानंतर आज आम्ही प्रभागातील सर्व नागरिक, माझ्या मिसेस त्या प्रभागाच्या नगरसेविका प्रियंका माने त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रभागातील महिला भगिनींना घेऊन आज हंडा मोर्चा हा नाशिक महानगरपालिका आयुक्त कार्यालयावर आणला. आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आयुक्त मॅडमांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करू असं आता आश्वासित केलेलं आहे. जर हा लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही इथंही करू आणि रोड जाम करून टाकू. या पद्धतीने आम्ही आज हा इशारा आज दिलेला आहे.
एक मिनिट थांब,
सत्ताधारी आणि विरोधक हा काही प्रश्न नाही. तसं जर म्हटलं तर मग 4 वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे साहेब. म्हणजे हे काय हा काय राजकीय विषय नाही, हा जिव्हाळ्याचा विषय आहे, हा पाण्याचा विषय. आणि पाणी नक्कीच पूर्ण मराठवाड्याला असेल किंवा खालच्या भागाला नाशिक शहर पाणी पुरवतं आणि नाशिक शहराला पाण्याची इतकी बिकट परिस्थिती झाली तर हे कुठेतरी शोकांतिका आहे. याच्यात सत्ताधारी किंवा विरोधक हा न करता नागरिकांना पाणी कसं मिळेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.